मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपला गुहागर तालुक्यातील मार्गताम्हाणे येथील N A प्लॉट प्रोजेक्ट हा आता शेवटच्या टप्प्यात आहे आणि आता फक्त आठ प्लॉट शिल्लक राहिलेले आहेत. तुम्हाला पाहायला मिळेल की येथील प्लॉटधारकांनी सुंदर प्रकारे जागेला कुंपण करून मोठे लोखंडी गेट लावलेले आहेत आणि आतमध्ये नारळाची झाडे देखील लावलेली आहेत. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला पाण्यासाठी मोठी विहीर आहे, लाईटीचे पोल जागेच्या जवळ आलेले आहेत आणि प्रत्येक प्लॉटला रोड देण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला जागेचा सेपरेट सातबारा मिळतो. त्याचप्रमाणे बँकेकडून पन्नास टक्के लोन देखील मिळते. हा N A प्लॉट अप्रूव्ड आहे आणि त्याचप्रमाणे इथे मार्गताम्हाणे हे मोठे मार्केट दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. इथे शाळा, कॉलेज, पोस्ट ऑफिस या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. गुहागर हायवेपासून दहा मिनिटाच्या अंतरावरती हा प्रोजेक्ट आहे. इथे तुम्हाला घर बांधून हवे असेल तर आम्ही घर देखील बांधून देऊ. गुहागर, वेळणेश्वर यासारखे समुद्रकिनारे आपल्या प्रोजेक्टपासून अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहेत आणि मुंबई पुण्याहून इथे येण्यासाठी दोनशे पन्नास किलोमीटरचे अंतर आहे. तेव्हा मित्रांनो नक्कीच त्वरा करा. आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.